जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर येथील अत्यंत लोकप्रिय असे, जिथे अनेक पदवीधर पदव्या घेऊन बाहेर पडतात असे विद्यापीठ म्हणजे शिवाजी विद्यापीठ, ज्या विद्यापीठाचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एकेरी नावाने होतो. चालेल काय आपणाला असा आपल्या राजाचा अपमान? कारण ते जर नसतेच तर आज हे विद्यापीठ नसतं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातीचे मावळे एकत्र करून हिंदवी स्वराज्य स्थापन केले आणि अशा या वंदनीय लोकराजाचा एकेरी उल्लेख करणे हे निंदनीय आहे. त्यासाठी विद्यापीठ व्यवस्थापन आणि विद्यमान सरकारला जाग आणण्यासाठी दिनांक 17/3/2025 रोजी कोल्हापूरमध्ये भव्य महामोर्चा लाखोंच्या संख्येने निघणार आहे. या निमित्ताने आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल आणि समस्त कबनूरवासियांचे वतीने संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष श्री दत्ता पाटील व जिल्हा विशेष संपर्क प्रमुख श्री संतोष हत्तीकर यांच्या नेतृत्वाखाली वरील एकेरी नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे नामकरण व्हावे यासाठी कबनूर ग्रामपंचायत येथे सरपंच सौ सुलोचना कट्टी, उपसरपंच श्री सुधीर लिगाडे व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे समवेत पूर्ण ताकदीनिशी लाखोंच्या संख्येने मोर्चात सहभागी होण्याचा ठराव सर्वानुमते पास करण्यात आला. या ठरावाला सूचक म्हणून उपसरपंच श्री सुधीर लिगाडे तर अनुमोदक म्हणून समीर जमादार हे होते. यावेळी संघटनेचे कबनूर प्रखंड अध्यक्ष श्री बाळासो कामत, नितीन गवळी, रवी धनगर, बाबासो कोकणे, राहुल कांबळे, बबन इंगळे, कबनूर प्रखंड मंत्री श्री दत्ता शिंदे, शाखा अध्यक्ष उत्तम जाधव, महेश कांबळे, अंकुश लिपारे व संघटनेचे हितचिंतक शकील मुल्ला इत्यादी हजर होते. कबनूरसह इतर गावातील व इचलकरंजीत सर्वांनी जातीनिशी हजर राहावे असे आवाहन संघटनेचे जिल्हामंत्री श्री पंढरीनाथ ठाणेकर यांनी केले आहे. सत्यमुख कबनूर प्रतिनिधी पंढरीनाथ ठाणेकर.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.